Hello, good morning sir.
हा, गुड मॉर्निंग, बोला ना मॅडम.
सर, तुम्ही जॉबसाठी इन्क्वायरी केली होती का?
गम्मा यो.
हो हो मॅडम, बोला की.
हॅलो.
अहो मॅडम, जॉब पाहिजे ना मला, बोला ना.
सर, तुम्ही फुल टाइम पार्ट टाइम साठी जॉब सर्च करताय का?
कसा बी करू म्हणा बाबा, पण द्या job.
Part time, part time, full time, हा, फुल टाइम मॅडम.
सॉरी, तुम्ही माझी मस्करी लावली आहे का सर?
अहो मस्करी नाही मॅडम, कशाला बीड जिल्ह्यातले पोरं मस्करी करतील हो, इथं नोकरीच मिळा ना.
ओके, बीड जिल्ह्यातून बोलताय का सर आपण?
हा, मग तुम्हाला कुठं फोन लावायला होता, कोणत्या जिल्ह्यात लावायचा होता?
तुमचा मला कॉल आला होता सर, म्हणून मी तुम्हाला रिटर्न कॉल केला आहे. तुम्ही फुल टाइम साठी का पार्ट टाइम साठी जॉब सर्च करताय?
अहो मॅडम, फुल टाइम जॉब पाहिजे. मी त्या दिवशी तुम्हाला फोन लावला होता त्याच्यामुळंच.
ओके सर, आपलं एज्युकेशन काय झालं आहे?
अहो एज्युकेशन मॅडम, माझं लय एज्युकेशन झालंय, आता पार गेलंय बघा.
ओके, किती झालं आहे सर आपलं एज्युकेशन?
आर पार एज्युकेशन झालंय आमचं.
किती?
आर पार.
सॉरी.
नीट सांग ना, सातवी पास आहे म्हणून बाबा.
सातवी पास नापास म्हणल्यावर घ्यायचं नाही का मॅडम?
बारा सांग.
Hello.
Madam बारावी पास आहे, बारावी पास आहे मॅडम मी.
Okay, commerce, arts, science?
हा. आर्टचे स्टुडंट, आपण सायन्स सांगू, सायन्स.
इंजिनियर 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 झाले म्हणून.
मॅडम इंजिनियर झाले.
बारावी मध्ये.
सर, तुमच्या जवळ कोण आहे का?
आहे ना, मा मित्र आहे जिगरी, त्याचा त्याला बी काम नाही मॅडम, काम असलं तर बघा बरं.
ओके सर, तुम्ही दंगा करू नका, व्यवस्थित बोला. तुमचं एज्युकेशन काय झालं आहे?
हा, माझी बारावी झाली ना इंजिनियर मध्ये. इंजिनियर बारावी झाली माझी.
Okay, thank you sir. तुम्ही कुठून बोलताय प्रॉपर?
आम्ही आता बीड मधून बोलतो, बीड जिल्ह्यातून, वडून तालुक्यातून बोलतो तर.
ओके, तुम्हाला खरंच दोघांना पण जॉबची गरज आहे?
अहो मॅडम, लय गरज म्हणजे तुम्हाला आता काय सांगावं, कपडे घालायला नाही तो आम्हाला.
सॉरी.
लग्न तुंबलंय ना माझं त्या नोकरीमुळे, तर मला कुठेतरी जॉब लावून द्या बाबा.
ओके सर, मी पुण्यातून बोलते. तुम्ही ऑफिसला व्हिजिट कधी करू शकताय?
तुम्ही म्हणता ना तेव्हा. आता म्हणलं की लगेच निघतो मी इथं.
आता निघावत काय आम्ही दोघांना बी?
लगेच.
सर, तुम्हाला मी अपॉइंटमेंट कितीची देऊ शकते सर? तुम्ही, मी पुण्यातून बोलते, तुम्ही बीडवरून आता अवेलेबल होईल का तुम्हाला पुण्याहून यायला?
अहो लगेच निघतो तर आम्ही संध्याकाळच्या गाडीनं.
ओके, खरंच तुम्हाला कामाची गरज आहे?
अहो मॅडम, किती वेळेस विचारतात, अहो काम नाही धंदा नाही आम्हाला म्हणून म्हणालोय तर.
मला तर असं वाटतंय की सर तुम्ही टाइमपास करताय. तुम्ही कामाबद्दल मला काहीच विचारलं नाहीये.
अरे देवा, उचल रे मला.
अहो काम काही पण असू द्या, तिकडे शेण काढायचं असू द्या, सध्या हेच करलो होतो आम्ही. पण तुम्ही सांगा लवकर केव्हा यायचं, कुठे यायचं ते. हा, फक्त काम काही पण द्यावं तुम्ही.
तुमचं अगोदर मला नक्की सांगा की एज्युकेशन काय झालं आहे, माझा टाइमपास करू नका.
अहो एज्युकेशन म्हणलं ना मॅडम, माझं बारावी इंजिनियर आहे मी.
ओके, आणि तुमच्या मित्राचं?
तो तेरावी इंजिनियर.
सॉरी.
तेरावी इंजिनियर आहे.
अरे तुम्ही व्हिडिओची
चालू आता इथून पुढे बोला. ऐका ऐका ऐका, ती कट करा तेवढं. इथून पुढे बोलत राहा तुम्ही आता, हसू नका, चालूच राहू द्या.
ए, नको, पहिल्यापासून घे आता तुम्ही.
नाही, पहिल्यापासून नका हो,
अहो पहिल्यापासून नाही, इथून बोला आता तुम्ही. आता थोडं बोला, आम्ही आम्ही आमची एडिटिंग करतो तो, तुम्ही बोलत राहता. थोडं बोला उत्साहासाठी, आमचा व्हिडिओ कटन पुन्हा. मग थोटे ठोते म्हणायचं तुम्ही या पुन्हा बरं का.
हम्म, ओके.
हा राहू दे, चालूच हा, बोलत राहा, हसू नका.
हा, थांब, मी एडिटिंग ला प्रॉब्लेम.
तुम्ही म्हणायचं सर हसायलाच का म्हणून तुम्ही डायरेक्ट
हसवू नका लय बरं का लय.
<laughs> ऐका ना, तुम्ही म्हणायचं आता डायरेक्ट म्हणा, काय म्हणा माहिती का, सर हसू नका तुम्ही.
हा हा मी बोलते आता व्यवस्थित.
माझ्यात मध्ये ह्याला बघा. अहो, इथं माझ्यात मध्ये
हा बोला बोला.
हम्म,
राव, इथं मला मला सा- एक पोरगी गेलं तर बघायला मी, ती म्हणली फक्त नोकरी असली की लगेच तुझ्यासाठी.
हा ऐका, चालू, हा चालू मध्ये बोला लगेच.
हा एक मिनिट हा, थांब. हॅलो सर, तुम्ही माझी चेष्टा लावली आहे का? सिरियसली घ्या ना जरा.
अहो मॅडम सिरियसच घेतो ना, बीड जिल्ह्यातले पोरं काय माझा की वाटलेत का काय हो तुम्हाला?
मजा की म्हणजे मी तुम्हाला जॉबसाठी कॉल केलाय. तुम्हाला कधी जॉबसाठी इन्क्वायरी केल्यानंतर ना असं बोलतात का?
हा, मग कुठं काय आम्ही तुम्हाला काय वाईट बोललो, शिवाय दिल्यात काय आम्ही तुम्हाला?
नाही नाही, तुम्हाला बोलायचे मॅनर्स आहेत का सर? मी व्यवस्थित बोलते ना तुम्हाला, का तुम्ही म्हणजे माझी मस्करी लावली का?
मॅनर्स म्हणजे काय?
खरंच तुम्हाला जॉबची गरज आहे का?
मॅनर्स म्हणजे माणसं आहेत ना, मॅनर्स, मॅन्स माणसं. अहो मॅडम.
मॅनर्स आहे ना मॅडम आम्हाला, माणसंच आहेत आम्ही.
तुमचं एज्युकेशन काय झालं आहे ते मला व्यवस्थित सांगा. नसेल तुम्हाला कामाची गरज तर मला काय म्हणजे तेवढं ही नाहीये.
अहो.